आज मी माझ्या आजी या विषयावर बोलणार आहे. नातांचे सर्व लाड व हट्ट पुरवणारे, नातांचे सर्व लाड व हट्ट पुरवणारे. ठिकाण म्हणजे आजी, ठिकाण म्हणजे आजी. आजी म्हणजे आपल्या आयुष्यातील पुस्तकाचे सर्वात सुंदर पान असते, जिथे आपले फक्त लाड आणि लाडच होतात. जेव्हा आई आपल्याला मायेने जवळ घेते, ते सुख जगात कुठंच नाही. मला माझी आजी हवी हवीशीच वाटते. माझी आजी खूप प्रेमळ, दयाळू, शांत स्वभावाची आहे. माझी आजी माझ्यावर कधीही रागवत नाही. मला प्रत्येक गोष्ट प्रेमाने समजून सांगते. माझी आजी तिच्या लहानपणीच्या गप्पा या गोष्टी सांगायची. त्या गोष्टी मला खूप खूप आवडतात. मला माझी आजी जुने गाणे व ओव्या शिकवते. आमच्यावर चांगले संस्कार करते. मला वेगवेगळं खाऊ बनवून देते. तिच्या हाताला छान चव आहे. आजी आजोबांमुळे घराला घरपण येते. माझी शाळा सुटायची वेळ झाली की आजी अंगणात जाऊन मी येण्याची वाट बघते. मी घरी आल्यावर आजी खूप खुश होते. मला जवळ घेते, माझे लाड करते, खूप प्रश्न विचारते. गालावरून हात फिरून माया ती करते, गालावरून हात फिरून माया ती करते. माझे नातवंड आले म्हणून गावात ती मिरवते, माझे नातवंड आले म्हणून गावात ती मिरवते. ती जिथे असते तिथे राहायला आवडते, ती जिथे असते तिथे राहायला आवडते. ती घरात नसते तेव्हा मन तिला शोधत राहते, ती घरात नसते तेव्हा मन तिला शोधत राहते. माझी आजी मला खूप खूप आवडते. धन्यवाद.
व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना प्रथम नमस्कार. आज मी तुमच्याशी एका गोड विषयावर बोलणार आहे. विषयाचं नाव आहे माझी आजी. प्रत्येकाला दोन आजी असतात, एक असते आईची आई आणि एक असते बाबांची आई. आजी म्हणजे जणू मायचा झरा. त्या थंडगार मायेच्या प्रवाहात आपण चिंब भिजून जातो. आजी म्हणजे जणू मायेचा झरा. त्या थंडगार मायेच्या प्रवाहात आपण चिंब भिजून जातो. आजी म्हणजे जणू गोष्टींचा खजिना. त्या कानी पडणाऱ्या गोष्टीतून आपल्याला चांगली शिकवण मिळत असते. आजी म्हणजे जणू औषधांचा बटवा असलेले डॉक्टरच. घरात कोणी आजारी पडले की तिच्या बटव्यातून घरगुती औषधे बाहेर येतात आणि घरातल्या माणसांना बरे करतात. लहान मोठ्यांशी कसे वागावे याचे धडे देते ती आजी. आपल्यावर सुसंस्कार करते ती असते आजी. नातवाचे अथवा नातीचे काही चुकले ना तर आईबाबांच्या मारापासून वाचवते ना ती असते आजी. माझी आजी म्हणजेच माझ्या आईची आई. ती माझ्यापासून खूप लांब राहत नाही, पण रोज रोज तिची माझी भेटच होत नाही. एकदा का तिची माझी भेट झाली की तिच्या प्रेमाला आणि लाड करण्याला मर्यादा नसते.
माझी दुसरी आजी म्हणजे माझ्या बाबांची आई. ती गावाला राहते आणि मी महाडमध्ये, पण प्रत्येक सणाला ती मला गावाला बोलावते आणि माझी खूप आतुरतेने वाट बघत असते. आई बाबा नेहमी सांगतात, मुलांनो, जर तुम्हाला सुदृढ व्हायचे असेल ना तर तुम्हाला व्हिटॅमिन A, B, C, D यांची गरज असते. पण मी सांगू का, जर आपल्याकडे व्हिटॅमिन आजी असेल ना तर आपले शरीरच नाही तर मन सुद्धा सुदृढ होते. आजी म्हणजे प्रेमाची बरसात, आजी म्हणजे मायचा हात, आजी म्हणजे जणू चंदन, तिला करावे रोज वंदन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आदर्श शाळा जिथे पिकतो संस्कारांचा मळा. आजी म्हणजे आदर्श शाळा जिथे पिकतो संस्कारांचा मळा. मित्रांनो, मी खूप आनंदात आहे, कारण आपल्या जीवनात आजी किती महत्त्वाची आहे ते मला इथे सर्वांना सांगता येणार आहे. होय मित्रांनो, मला सगळ्यात जास्त आनंद देणारी माझ्या आजीच आहे. प्रत्येक नातवंडांसाठी आजी संस्कारांचे व्यासपीठच असते. आपले आई बाबा जेव्हा कामावर जातात तेव्हा आधार आम्हा त्या आजीचा. कधी रामाच्या, कधी कृष्णाच्या, तर कधी तिच्या लहानपणीच्या, तर कधी माझ्या लहानपणीच्या गोष्टी सांगते. यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे रात्रीच्या वेळी आजीच्या उबदार कुशीत येणारी झोप खूप सुखदायक असते. आजीचं प्रेम असं किती गोड, आजीचं प्रेम असं किती गोड, जशी हापूस आंब्याची फोड, जशी हापूस आंब्याची फोड. पूर्वीच्या काळी आजीच्या अंगाई गीत आणि गोष्टी ऐकून झोपणारी मुले आजकाल मोबाईलच्या गाण्यावर व टीव्हीवरील कार्टून बघून झोपतात. मग या मुलांवर खरंच चांगले संस्कार होतील का? आपल्या प्रत्येक घरात आजी नावाचे आधारवड असलेच पाहिजे. आपण आजारी पडल्यावर आपल्या आईबाबांपेक्षाही जास्त काळजी घेणारी आजीच असते ना. आजीचं बटवाई तर खरी अपूर्वाही. अहो, आजीच्या बटव्याने पडतात लहान मोठे रोग. सर्दी झाली की दे खाणं, खोकला झाला की दे आणखी काहीतरी वेगळं. मला आजीचं प्रेम, तिने केलेले उत्तम संस्कार आणि आजीचं सहवास लाभला. म्हणूनच माझ्या प्रेमळ आजीला आपण जपलं पाहिजे. थरथरणारा हात तिचा मायेची ऊब देते, थरथरणारा हात तिचा मायेची ऊब देते. नातवंडावर जीव ओवाळणारी, नातवंडावर जीव ओवाळणारी आजी निस्वार्थ प्रेम शिकवते, आजी निस्वार्थ प्रेम शिकवते, आजी निस्वार्थ प्रेम शिकवते.
म्हणतात की घरात कोणतरी मोठं माणूस असायला हवं, म्हणजे काही अडचण येत नाही. आमच्या घरातला मोठा माणूस म्हणजे माझी आजी. आजी घरी असायला, तिच्याकडून लाड करून घ्यायला नशीब लागतं बरं का. आणि मी नशीबवान आहे, कारण माझ्याकडे माझी आजी आहे. तसं बघायला गेलं तर आजी तर सगळेच लाडके आहोत, पण मी आणि माझा दादा आजी माझी त्यावरून सतत भांडत असतो. पण आजी मात्र त्या आम्हा दोघांची कशी आहे हे अगदी छान समजावून सांगते. घरात कोणाला वेळ नसला तरी आजीकडे मात्र माझ्यासाठी भरपूर वेळ असतो. ती आम्हाला तिच्या जुन्या आठवणी सांगते. आई घरात नसली की छान छान वरण भात करून आम्हाला भरवते. आजीने केलेला पदार्थ एकदम चविष्ट असतो. तिला मोबाईल वापरता तर येत नाही, तरीही तिला सगळ्यातलं सगळं कसं कळतं बरं? माझ्या आई बाबांना काही अडलं तरी ते आजीलाच विचारतात. आम्हाला साधा सर्दी खोकला झाला की त्या डॉक्टरांच्या कडू कडू गोळ्या खाण्याऐवजी आजी तिच्या बटव्यातलं अडुळसा, कोरफड, ज्येष्ठीमध असं काहीतरी देते. त्यामुळे आवडतं पण आणि लगेच बरं पण वाटतं. पण गंमत म्हणजे यातलं कोणतंच औषध घेण्याची आमच्या आजीला कधी गरजच पडत नाही. आजी आणि एवढी स्ट्रॉंग, बाप रे! मला विमान बघायला, त्यात बसायला खूप आवडतं. पण आजीची बैलगाडीची गोष्ट ऐकली की त्या विमानाची आठवणच येत नाही. यूट्यूबवरच्या गोष्टींपेक्षा आजीच्या लहानपणीच्या गोष्टी ऐकताना काही वेगळीच मजा येते. काय चांगलं काय वाईट हे अगदी छान समजावून सांगते. मला तर असं वाटतं आजी सगळ्यांकडे असायला हवी. दाखवत नसली तरी तिच्याकडे खूप मोठा खजिना असतो. या खजिन्यात छान छान गोष्टी, छोटे मोठे खेळ, श्लोक आणि शिस्त यांचा भरपूर साठा असतो. आम्हा नातवंडांवर माया करायला, संस्कार करायला आजी हवीच, कारण आजी असते पानात घातलेल्या लोणच्यासारखी, थोडीशीच लागणारी पण संपूर्ण जेवणाची गोडी वाढवणारी. धन्यवाद.